पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. साकूर इथं अप्पर तहसील कार्यालय व्हावं अशी मागणी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे केली गेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसांच्या कृती आराखडा आढावा बैठकीसाठी अपर जिल्हाधिकारी कोळेकर हे साकूर या ठिकाणी आले होते. यावेळी साकूर मंडलातील सर्व शासकीय विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासमवेत प्रशासकीय आढावा बैठकीचं आयोजन ग्राम सचिवालय साकूर इथं केलं गेलं. पठार भागामध्ये प्रथमच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रशासकीय बैठकीचं आयोजन झालं. यावेळी नायब तहसीलदार पौळ तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकर पाटील खेमनर यांचीही हजेरी होती. भाजपा अल्पसंख्याक मोर्चाचे राज्य कार्यकारिणी सदस्य रऊफ शेख, ॲडव्होकेट अमित धुळगंड यांनी अपर जिल्हाधिकारी कोळेकर यांचं साकूर इथं स्वागत केलं. तर पठार भागातील नागरिकांच्या प्रशासकीय सोयीसाठी महसूल मंडळाची पुनर्रचना करून साकूर येथे अप्पर तहसील कार्यालय व्हावं अशी मागणी या बैठकीच्या निमित्तानं केली गेली आहे. तसं लेखी निवेदनही अप्पर जिल्हाधिकारी कोळेकर यांना दिलं गेलंय. यावेळी शिष्टमंडळासमवेत ॲडव्होकेट अमित धुळगंड, भाजपाचे तालुका अध्यक्ष गुलाबराजे भोसले, बाळासाहेब कोंडाजी खेमनर, बुवाजी खेमनर, तुषार पेंडभाजे, सलीम शेख, सुभाष पेंडभाजे, सुभाष भुजबळ, संदीप खिलारी तसेच महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हजर होते. पठार भागातील शेवटचं टोक असणाऱ्या शिंदोडी खरशिंदे येथील नागरिकांना सुमारे पन्नास किलोमीटर अंतर पार करून तालुक्याच्या ठिकाणी संगमनेर तहसील इथं जावं लागतं. भौगोलिकदृष्ट्या आणि प्रशासकीय सोयीसाठी साकूर हे अप्पर तहसील कार्यालयासाठी योग्य पर्याय असून महसूल मंडळाची पुनर्रचना करून साकूर येथे अप्पर तहसील कार्यालय व्हावं अशी मागणी या शिष्टमंडळानं निवेदनातून केली आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.